लोहा तालुक्यातील शंभरगाव येथे संघर्ष योद्धा मराठ्यांचे क्रांतीसूर्य मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शंभरगाव येथे 1/8/2024 रोजी गुरुवारी भव्य रक्तदान शिबिर व वृक्षारोपण शिबिरांचं आयोजन करण्यात आलं होतं. रक्तदात्यांना एक छत्री व रक्तदान शिबिराचं प्रमाणपत्र सकल मराठा समाजाच्या वतीनं देण्यात आलं. वाढदिवसानिमित्त शंभरगाव येथील नवतरुण शिवसैनिक या शिबिरामध्ये जास्तीत जास्त संख्येने उपस्थित होते. शिवसैनिकांनी संघर्ष योद्ध्याचे निर्णय घेतील, आम्ही त्यांच्यासोबत सर्व नवतरुण व सकल मराठा समाजाचं राहील असं आश्वासन या नवतरुण शिवसैनिकांनी या ठिकाणी दिले. शंभरगाव येथील शिवसैनिक मनोज दादांच्या सदैव सोबत आहोत. त्यांनी 288 जागा लढवाव्या व ते जिंकून येतील असा या तरुणांनी आत्मविश्वास दाखवला आहे. उपस्थित पवन गंगाधर भोग, राजू भोग, शिवशंकर भोग, सोपान भोग, पवन भोग, पांडुरंग भोग, तुकाराम भोग, ज्ञानेश्वर भोंग, तुकाराम गंगाराम भोंग, व्यंकट भोंग, बंडू भोंग, गजानन भोग इत्यादी उपस्थित होते व शंभरगाव येथील सकल मराठा समाज उपस्थित होते. जनतेचा आवाज 24 तास न्यूजसाठी विनोद डाकोरे, नांदेड जिल्हा प्रतिनिधी.
या ठिकाणी शंभरगाव या ठिकाणी माननीय मनोजदादा जरांगे पाटील संघर्ष योद्धा यांचा वाढदिवस आपण शंभरगाव नगरीमध्ये आज साजरा करत आहोत. या सर्व शिवसैनिकांनी शंभरगाव येथे अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी दोन उपक्रम राबवण्यात आले आहेत. एक म्हणजे रक्तदान शिबिर आणि वृक्षारोपण. या ठिकाणी खरंच या शिवसैनिकांचा आदर्श घ्यावा तितका कमीच. एक सामान्य कुटुंबाचा माणूस मनोज जरांगे पाटील आपल्या समाजासाठी आपली जीवाची पर्वा न करता तो आरक्षण भेटलं पाहिजे या लढ्यासाठी गेली 11 महिने या लढ्याला आज 29 ऑगस्टला पूर्ण एक वर्ष कंप्लीट होते. याच निमित्तानं आज जरांगे पाटलाचा वाढदिवस 1 ऑगस्ट दिवशी अतिशय थाटामाटात आपण शंभरगाव या ठिकाणी आयोजित केला आहे. तरी या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी वृक्षारोपण व ब्लड डोनेट असा उपक्रम या गावच्या सर्व नवतरुणांनी म्हणून आपण सगळ्यांनी वृक्षारोपण व ब्लड डोनेट या ठिकाणी करण्यासाठी आपण जाणून घेऊया. शंभरगाव येथील सर्व नवतरुण शिवसैनिक या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी ब्लड डोनेट केला. तर आज सकाळपासून या ठिकाणी किती रक्तदाते या ठिकाणी झाले आहेत?
सकाळपासून म्हणलं तर झाले असतील 25 एक झाले असतील. शंकर नाव मनोज पाटील जरांगे यांचा वाढदिवस शंभरगाव नगरीमध्ये सामाजिक आर्थिक उपक्रम राबवून वृक्षारोपण आणि रक्तदान शिबिर असे कार्यक्रम आयोजित करून मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न होत आहे. तरी गावातील सर्व सकल मराठा समाज शंभरगाव यांनी रक्तदान करून जास्तीत जास्त रक्तदान हे करून संकल्प करून जरांगे पाटील यांना वेगळ्या पद्धतीने शुभेच्छा देऊन कुठल्याही सामाजिक असो, आर्थिक असो आणि काहीतरी वेगळा संदेश देण्यासाठी आणि रक्तदान हे श्रेष्ठदान आहे हे सगळ्या समाजाला दाखवून देण्याचे काम त्या शंभरगाव गावच्या लोकांनी करावे असं मी सकल मराठा समाज शंभरगाव यांना आवाहन.
आज दिनांक 1 ऑगस्ट 2024 श्रीमान मनोजदादा जरांगे पाटील यांचा वाढदिवस. त्यानिमित्तानं आम्ही एक दोन कार्यक्रम आयोजित केलेले होते. एक तर रक्तदान शिबिर आणि दुसरा आहे वृक्षारोपण. तर त्या निमित्तानं मी मराठा समाजाला एकच नाही बरेच संदेश देऊ इच्छितो की पहिला मुद्दा आहे छत्रपती शिवरायांचे जे संस्कार आहेत आम्हा समाजावरती म्हणण्यापेक्षा सर्व समाजावरती म्हणलं तरी योग्य राहील तो, कारण एका समाजापुरतं नसून छत्रपती शिवरायांचं नाव हे सगळ्या जगामध्ये लौकिक आहे, त्यांचा आदर्श घ्यायला पाहिजे. आणि दुसरा मुद्दा आहे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी आपल्या स्वतःच्या आयुष्याचा, स्वतःच्या परिवाराचा कुठलाच विचार न करता जे काही समाजासाठी योगदान दिलेलं आहे ते खरोखरच अनमोल आहे. त्याची परतफेड मीच काय कुठलाही मराठा समाजाचा व्यक्ती करू शकत नाही आणि हे सत्यता आहे. त्याच्यानंतर दुसरा संदेश द्यायचा असा की मराठा समाजातील माझ्या तरुण भावांनी एकमेकाबद्दल द्वेष करू नये. तो समाज बांधव आपला समाजातील बांधव असेल किंवा इतर समाजातील दुसरा कुठला असेल तरुण, तर मतभेद नसू नयेत, समता असावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप छान संदेश दिलेला आहे. समता असू द्या, संघर्ष करा, संघटित व्हा. हा, संघटित व्हा. संघटित होण्यासाठी कुठल्याही एका धर्माचा व्यक्ती लागत नाही, कुठल्याही एका जातीचा व्यक्ती लागत नाही. सर्व धर्मातील व्यक्तींनी सुद्धा संघटित जाऊ शकतात, संघर्ष करू शकतात.
किंवा पुष्पहार किंवा शाल न पांघरता आम्ही येथे राबवलेलो आहे. याचं कारण असे की आपण समाजामध्ये तीन असे दान आहेत, रक्तदान, कन्यादान आणि अन्नदान. हे तिन्ही दान अतिशय श्रेष्ठ असे मानले गेलेले आहेत. यामुळे शंभरगाव येथील सर्व समाज, मराठा समाजाच्या वतीने, सर्व युवकांच्या वतीने हा उपक्रम राबवलेला आहे की रक्तदान कशासाठी बा? रक्तदान केल्यानंतर हा व्यक्ती मुस्लिम आहे किंवा हा व्यक्ती बौद्ध आहे किंवा इतर समाजाचा आहे, रक्तदान करताना कोणाचे रक्त सेम आहे किंवा इतर कोणाचे रक्त कोणालाही चालू शकते. हे सर्व.
माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर, वृक्षारोपण गावामध्ये केलेलं आहे.
आमची एवढीच मान्यता आहे की सरकारला, बाबा आम्हाला 288 लढवाया तुम्ही भाग पाडू नका. जर तुम्ही आरक्षण दिलं नाही तर 288 आम्ही 100% जादाच्या मागे राहून लढू, एवढी आमची अपेक्षा आहे.
लढू आणि निवडून आणू.
निवडून आणू हे बी गॅरंटी आहे आणि सरकार आमचंच.